हॅलो फ्रेंड्स, मी स्मिता, स्मिता स्नेहल यम्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटपटीत अशी भेळची रेसिपी. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. भेळ, तर भेळसाठी मी आधी इथे चिरमुरे घेत आहे. चिरमुऱ्यामध्ये आपण इथे बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत, बारीक चिरलेला टोमॅटो, इथे मी कैरी घेतलेली आहे बारीक चिरलेली, थोडंसं फरसाण घेतलं आहे, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि थोडासा लिंबूचा रस टाकणार आहे, त्याने पण खूप छान टेस्ट येते. आता हे आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. मस्त अशी झटपट आपली घरच्या घरी भेळ तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान टेस्ट लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.